मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सुधीर न्यूज मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. यंदा महाराष्ट्र मान्सून तब्बल 12 दिवस आधीच हजेरी लावली आहे. या वेळेआधी दाखल झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेची नवी पालवी फुटली आहे. आज आपण पाहणार आहोत मान्सूनची सद्यस्थिती, कोणत्या भागात किती पाऊस होणार आणि त्यांच्या जनतेवर आणि शेतीवर काय परिणाम होणार आहे. मान्सूनने भारतात एंट्री घेतली आहे. सध्या मान्सूनने केरळ, कर्नाटकमधील बहुतांश भाग, संपूर्ण गोवा आणि महाराष्ट्रातील तळ कोकण व्यापला आहे. विशेष म्हणजे देवगडसारख्या तळ कोकणातील भागामध्ये 12 दिवस आधीच मान्सून दाखल झाला आहे. प्रादेशिक हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 5 दिवसात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर आणि इतर कोकणातील भागामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईत देखील लवकरच मान्सून पोहोचण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवली आहे. मान्सून वेळेआधी येणे म्हणजेच शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. सध्या खरीप हंगामाची तयारी सुरू आहे आणि पावसामुळे लागवडीचं काम गतीने होणार आहेत. पाण्याच्या टंचाईने त्रस्त असलेल्या भागांनाही या पावसाचा मोठा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांनाही थोडा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, मान्सूनचं हे वेळेआधी आगमन नक्कीच एक सकारात्मक बातमी आहे. तुमच्या भागात पाऊस कधी येणार? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आशा आहे की यंदाचा पाऊस भरपूर येईल आणि आपल्या शेतीचे जीवनाचं भरभराटीचं वर्ष ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.